नमस्कार मित्रांनो, आपणासाठी मी बिग ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या घर भाडे संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च निकाल. या संदर्भातील हे टायटल पहा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या घर भाडे भत्त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च निकाल. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घर भाडे भत्ता संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च निकाल. आणि या संदर्भात स्पष्टीकरण करत असताना सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून ही बातमी घर भाडे संदर्भात आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्वोच्च निकाल या संदर्भात दिला आहे आणि कोर्ट काय म्हणाले आहे जाणून घेऊया कोर्टाचे संपूर्ण म्हणणे सविस्तर वृत्तांतात. तर स्पष्टीकरणाकडे वळूया. नमस्कार, सर्व कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वात मोठे अपडेट घर भाडेच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च निकाल जाणून घ्या. सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च निकाल आहे. हा निकाल जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हा सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल आणि आपल्या संदर्भातील सर्वात मोठी कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया घर भाडेच्या संदर्भाने सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिला त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. सेवन पे कमिशन सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच वाढवण्यात आला. या संदर्भात सदर नोकरदार मंडळींना महागाई भत्ता 46% वरून 50% एवढा करण्यात आला. विशेष म्हणजे हा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आला. दरम्यान महागाई भत्ता 50% पोहोचल्यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना घर भाड्याच्या संदर्भात देखील वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या घर भाड्यात वाढ ही 3% पर्यंत होणार आहे. म्हणून सध्या शहरानुसार वर्गीकरणानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता आता सध्या दिला जातो आहे तो एक्स कॅटेगरीमध्ये कर्मचाऱ्यांना 27% दिला जातो, वाय कॅटेगरी मधील कर्मचाऱ्यांना 18% दिला जातो आणि झेड कॅटेगरी मध्ये कर्मचाऱ्यांना दिला जाणारा घर भाडे भत्ता 9% आहे. आणि हा HRA सध्या देण्यात येत आहे आणि प्राप्त होत आहेत. आता मात्र 1% पासून 3% पर्यंत ही वाढ झाली आहे. यानुसार एक्स, वाय आणि झेड कॅटेगरी मधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा घर भाडे भत्ता दिला जाणार आहे. अशातच मात्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या घर भाडे संदर्भात सर्वोच्च न्यायालयाकडून एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. माननीय न्यायालयाने HRA म्हणजेच घर भाडे भत्त्याच्या संदर्भात सर्वात महत्त्वाचा निकाल दिला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो, Active Education YouTube मार्फत सर्वोच्च न्यायालयात HRA रोखल्या संदर्भात एका कर्मचाऱ्याने याचिका दाखल केली होती. खरे तर सदर याचिका करता कर्मचारी हा त्यांच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी असणाऱ्या वडिलांच्या घरात राहत होता. त्यांचे वडील हे शासकीय निवासस्थानी वास्तव्य करत होते. घर भाड्या भत्त्याच्या संदर्भातील नियमानुसार कुटुंबातील एकाच व्यक्तीला घर भाडे भत्ता देण्याचा किंवा निवासस्थानाचा लाभ मिळू शकतो. यामुळे सदर याचिका करता कर्मचाऱ्याची याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आणि सदर कर्मचाऱ्यांकडून त्याला घरभाडे भत्ता म्हणून अदा झालेली अतिरिक्त रक्कम 3,96,000 रुपयाची रक्कम वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आणि एकंदरच शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कुटुंबातील एकापेक्षा अधिक व्यक्ती घरभाडे भत्ताचा लाभ दिला जाऊ शकत नाही. जर समजा एका कुटुंबातील पती पत्नी दोघेही शासकीय सेवेत कार्यरत असेल, पिता आणि पुत्र यांच्यापैकी शासकीय सेवेत दोघेही असतील तर यापैकी एकाला घरभाडे भत्ता किंवा शासकीय निवासस्थानाचा लाभ मिळत तो किंवा मिळत असेल तर दुसऱ्याला तो लाभ दिला जात नाही आणि तो लाभ दिला जाऊ शकत नाही. माननीय न्यायालयाने देखील सदर याचिका करता कर्मचाऱ्यांची याचिका फेटाळून अधोरेखित केले आहे आणि म्हणूनच आपणासाठी हा व्हिडिओ मी स्पष्ट केला आहे. आपणास नवनवीन update Active Education YouTube channel मार्फत नियमित दररोज नवीन अपडेट्स आपल्या सेवेत सदैव कार्यरत आहेत. निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.